नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, टेक तडका चोवीस बाय सातमधून. आज आपल्याकडे एक जबरदस्त, एकदम फर्स्ट लुक प्रकारची बातमी आहे. Chris Barman, जे स्लेट ऑटोचे सीईओ आहेत, त्या एका आगळ्या वेगळ्या नव्या इलेक्ट्रिक ट्रकचं अनावरण करणार आहेत डिसरप्ट स्टेजवर. म्हणजे हा ट्रक तुम्हाला रस्त्यावर दिसण्याआधीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाह, काय भन्नाट आहे ना? एकंदरीत Chris Barman आपल्याला आतून काय चाललंय ते सांगणार आहेत. Slate Auto कसं Commercial EV मार्केटला नव्याने आकार देत आहे, त्यांच्या डिझाईनपासून ते मॅन्युफॅक्चरिंगपर्यंत सगळं काही. आणि खरं तर एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये नेक्स्ट जनरेशन व्हेकल कंपनी कशी उभी करायची याचं पण ते मार्गदर्शन करणार आहेत. आपण ऐकणार आहोत Hardware Innovation, सप्लाय चेनची गुंतागुंत आणि स्टार्टअप लेव्हल प्रोडक्शनचे खरे गोष्टी, एकदम अनफिल्टर्ड. आणि हो, या सगळ्यासोबत वर्षातील सर्वात चर्चेत असलेल्या नवीन ईव्हीजपैकी एकाचं लाईव्ह अनावरण पण आहे, ट्रक ट्वेंटी फोर. Chris Barman स्वतः स्लेट ऑटोचं नेतृत्व करत आहेत, ज्याचं ध्येय आहे लोकांना परवडणारी, पर्सनलाइज करता येणारी आणि आवडतील अशी व्हेकल्स बनवणं. आणि हे सोपं नाहीये. कंपनी स्थापन करण्यापूर्वी त्या एच सी एल टेक्नॉलॉजीजमध्ये ट्रान्सपोर्टेशन विभागात ग्लोबल व्हीपी होत्या आणि ईटन कॉर्पोरेशनमध्ये इंडस्ट्रियल सेक्टरच्या सीटीओ पण होत्या. इतकंच नाही तर क्रायस्लरमध्ये जवळपास वीस वर्ष इंजिनिअरिंग, सिस्टम्स आणि प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये लीडरशिप रोल सांभाळून त्यांनी ऑटोनॉमस ड्रायव्हिंग, इलेक्ट्रिकल सिस्टम्स आणि ड्रायव्हर असिस्टन्स टेक्नॉलॉजीजमध्ये अनेक इनोव्हेशन्स आणले आहेत. पर्ड्यूमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगनमधून एम बी ए केलेल्या क्रिस पुढच्या पिढीतील विमेन इंजिनियर्सना मार्गदर्शन करण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तरी हे अनावरण चुकवू नका. टेक तडका ट्वेंटी फोर बाय सेव्हनवर अपडेटेड रहा.